काय बोलायचे मला? आजची कविता काय बोलायचे मला. काय बोलायचे मला हे तुलाही कळते आहे. काय बोलायचे मला हे तुलाही कळते आहे. तुझ्या बोलफुलांनी घर माझेही जळते आहे. काय बोलायचे मला हे तुलाही कळते आहे. तुझ्या बोलफुलांनी घर माझेही जळते आहे. ना भेटलो कधी जरी इतके जवळ आलो. ना भेटलो कधी जरी इतके जवळ आलो. भाववादळ तुझ्या मनातले माझ्याकडे वळते आहे. ना भेटलो कधी जरी इतके का जवळ आलो. भाववादळ तुझ्या मनातले माझ्याकडे वळते आहे. नकोच सांगू पुन्हा पुन्हा प्रेम कुणाचे कुणावर. नकोच सांगू पुन्हा पुन्हा प्रेम कुणाचे कुणावर. दोन थेंब तर माझ्याही डोळ्यातून गळते आहे. नकोच सांगू पुन्हा पुन्हा प्रेम कुणाचे कुणावर. दोन थेंब तर माझ्याही डोळ्यातून गळते आहे. झाला उशीर किती तू तिकडे इकडे मी. झाला उशीर किती तू तिकडे इकडे मी. शब्द तुझे मला माझे उगीच तुला छळते आहे. शब्द तुझे मला माझे उगीच तुला छळते आहे. चंद्र पहाटे उतरताना कुठे बुडालीस? चंद्र पहाटे उतरताना कुठे बुडालीस? चांदणे घनतमातुनी अंगणात झुळझुळते आहे. चांदणे घनतमातुनी अंगणात झुळझुळते आहे. चंद्र उतरताना पहाटे कुठे बुडालीस? चंद्र उतरताना पहाटे कुठे बुडालीस? चांदणे घनतमातुनी अंगणी झुळझुळते आहे. चांदणे घनतमातुनी अंगणी झुळझुळते आहे. काय बोलायचे मला ते तुलाही कळते आहे. काय बोलायचे मला ते तुलाही कळते आहे. तुझ्या बोलफुलांनी घर माझेही जळते आहे. तुझ्या बोलफुलांनी घर माझेही जळते आहे. काय बोलायचे तुला, काय बोलायचे तुला?